जोपर्यंत आई वडील आहेत तोपर्यंत सांभाळ करा, अन्यथा ग्रामपंचायतीकडून कसलाही कागद किंवा शासकीय योजनांसाठी शिफारस द्यायची नाही, असा ठराव उत्तर तालुक्यातील तळे हिप्परगा ग्रामपंचायतीने केला आहे. एवढंच काय, कोणीही गावाच्या हद्दीत होर्डिंग्ज लावू नये असा ठराव केला आहे. आई वडिलांचे दररोजचे जगणे असह्य करून सोडले जाते. पर्यायानं आई वडिलांची चूल वेगळी पेटली जाते. आयुष्यभर कष्ट करून पोटाला चिमटा घेऊन ज्यांच्यासाठी प्रपंच फुलविला जातो तेच आयुष्याच्या शेवटच्या काळात परके होतात. हा वृद्धांसाठी जिव्हाळ्याचा प्रश्न आपल्याला नेहमीच कुठे ना कुठे ऐकावयास मिळते. या ठरावाचे हिप्परगा ग्रामस्थांकडून कौतुक केले जात आहे. जो व्यक्ती आपल्या आईवडिलांना सांभाळणार नाही त्याच्या वारस नोंद देखील धरायचा नाही, असं देखील या ठरावामध्ये म्हटलं आहे. यावर सरपंच वैशाली धुमाळ, उपसरपंच विशाल कांबळे व ग्रामसेवक गणेश नारायणकर व ग्रामस्थ रतिकांत पाटील हे काय म्हणाले पाहूया.
तुमच्या ग्रामपंचायतीने काय निर्णय घेतलेला आहे? अनोखा निर्णय आहे.
तळेहिप्परगा ग्रामपंचायत, उत्तर सोलापूर ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच मॅडम सो वैशालीताई धुमाळ यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा दिनांक 30/1/2025 रोजी झाली आणि या ग्रामसभेमध्ये तळेहिप्परगामधील जे कोणी वृद्ध आई वडील आहेत आणि त्यांची जे मुलं आहेत, जे की त्या मुलं मुलं आपल्या आईवडिलांना सांभाळू शकत नाहीत किंवा अशी परिस्थिती आमच्या गावात आणखीन उद्भवली नाही, तरीसुद्धा ग्रामपंचायतीच्या वतीनं व ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही एक असा ठराव मंजूर करून घेतला की जेणेकरून मुलांनी आपल्या आईवडिलांना सांभाळणं हे खूप गरजेचं आहे. आईवडील आहेत तर आपण आहोत. आपल्याला जन्म दिलेले आपले आईवडील असतात आणि त्यांना आपण शेवटच्या क्षणापर्यंत आपण सांभाळलं पाहिजे. ह्या ह्या एका मुख्य हेतूने आम्ही आमच्या ग्रामसभेमध्ये एक ठराव केला की आईवडिलांना जो कोणी सांभाळणार नाही किंवा जो कोणी घराच्या बाहेर काढेल अशा व्यक्तींना आम्ही ग्रामपंचायतीचे जे लागणारे कागदपत्र आहेत, जेणेकरून रहिवासी दाखला असेल, आपला वारस नोंद असेल, असे करून रमाई आवास योजनेचं घरकुल असेल किंवा पंतप्रधान आवास घरकुल असेल, अशा घरकुलांना किंवा अशा शासनाचे जे काय लाभ घेणारे जे काय योजना आहेत त्या योजनांना आम्ही कोणतेही NOC किंवा कागदपत्रे ग्रामपंचायतकडून उपलब्ध करून देणार नाही.
सर्वप्रथम मी तळेहिप्परगा ग्रामपंचायतीचं आणि सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्यांचं कौतुक करतो आणि हा धाडसी निर्णय घेतल्याबद्दल ग्रामस्थ आज खूप म्हणजे खूप आनंदी आहेत. कारण का होतं, आयुष्यभर मुलासाठी आई वडील कष्ट करतात आणि त्यात जर मुलाने आई वडिलांना बाहेर काढलं तर ती वेदना शब्दात नाही सांगू शकत आपण. हा जो निर्णय आहे त्यांचा कौतुकास्पद आहे, धाडशी आहे आणि पश्चिम महाराष्ट्रात मला वाटतं की माझ्या माहितीप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रातली ही पहिलीच आमची ग्रामपंचायत आहे असा निर्णय घेणारी. आणि दुसरी गोष्ट, जे डिजिटल लावल्यामुळं गावचं किंवा शहराचं विद्रुपीकरण होतंय त्याच्यावरती कुठेतरी आळा बसला पाहिजे. दोन समाजात ते निर्माण होत चालले होते ह्याच्यावरून, डिजिटलवरून, त्याच्यासाठी तो एक निर्णय खूप महत्वाचा घेतलाय ग्रामपंचायतीचा. आणि सर्व सदस्य, ग्रामपंचायत सदस्य असेल, ग्रामसेवक असेल, सरपंच असेल, यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे असं मला वाटतं.